जागतिक महिला दिनाच्या सर्व महिलांना
शुभेच्छा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. केसात माळण्यासाठी गजरा लावण्यासाठी लागते पिन, केसात गजरा लावण्यासाठी लागते पिन. आज आहे जागतिक महिला दिन, जागतिक महिला दिन.
नमस्कार सोलापूर. आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान सोलापूर या ठिकाणी आलेलो आहे. Lokpravah मीडिया येथील महिलांचा मॉर्निंग ग्रुप जो आहे त्याचा महिला दिनानिमित्ताने आढावा घेण्यासाठी आलेला आहे. हा मॉर्निंग ग्रुप दररोज या ठिकाणी सकाळी येऊन आपलं व्यायाम करण्याचं काम, महिलांचं समस्या निवारणाचं काम, त्याच पद्धतीने एकमेकीला आधार देण्याचं काम त्या सखी सहेलीच्या माध्यमातून या doctor BR Ambedkar group morning ग्रुपच्या माध्यमातून ह्या महिला करीत असतात. अशा पद्धतीचे महिला दिनानिमित्त या स्त्री शक्तीचा जागर आपण या ठिकाणी पाहत आहोत. तर या ठिकाणी या महिला आपल्यासोबत Lokpravah मीडियासोबत बातचीत करीत आहेत.
मी मंगल विजय दोड्डानो, मॉर्निंग ग्रुपच्या सदस्या. महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पंचांग प्रणाम करते. तसंच मॉर्निंग ग्रुपच्या सर्व आदर्श महिलांना मैत्रीपूर्वक जय भीम करते. जय भीम. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्त्री जे पदावर उभारलेले आहे, आज पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून वावरत आहे. तर हे सगळं श्रेय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना, सावित्री माईला आणि रमाईला जात असतं. त्याचबरोबर स्त्रीरत्न म्हणून घोषित केलेला आहे आपल्या भगवान गौतम बुद्धांनी. मुलगी झाली तर अरे छा अरे आगोबाई असं म्हणू नका, तर हे स्त्रीरत्न आहे. हे स्त्रीपासून सर्व गोष्टी घडलेल्या असत्या त्या. आणि स्त्री म्हणजे एक फुलासारखं, एक फूल एकमेकाच्या धाग्यामध्ये ववलं तर मोठी माळ तयार होते. तसंच स्त्री म्हणजे सासर आणि माहेर जपणारी अशी स्त्रीरत्न आहे. तर आई आहे तर वात्सल्य आहे, बहीण आहे म्हणून माहेर आहे, सून आहे म्हणून घराला वंश आहे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कुणाला समजलं नाही स्त्रीचं काय वरदान आहे, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कळालेलं आहे. आणि भगवान गौतम बुद्धांना सर्वात सर्वात जास्त महत्व दिला तर त्या स्त्रीला दिलेलं आहे, स्त्रीरत्न म्हणून नाव दिलेलं आहे. तर आज स्त्री पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून जगात वावरत आहे. आज पोलीस आहे, प्राध्यापक आहे आणि सिस्टर आहे, डॉक्टर आहे, सर्व सर्व गोष्टी ह्या स्त्रीनं केलेल्या आहे. एवढं बोलून या सगळ्या महिलांचा मॉर्निंग ग्रुपच्या महिलांना नमो बुद्ध, जय भीम, जय भीम.
महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करते. इथे उपस्थित सर्व माझ्या सखी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महिला मॉर्निंग ग्रुप यांनी आज औचित्य साधलेलं आहे की जागतिक महिला दिन हे सर्वजण आम्ही अतिउत्साहाने आनंदाने साजरा करत आहोत. 8 मार्च हा जागतिक महिला दिन आहे. खरं फ्रेंच क्रांती मध्ये की ज्या वेळेला महिला ह्या सगळ्या गुलाम होत्या, त्या गुलामामध्ये त्यांना कुठला आर्थिक राजकीय कुठलंच काय बळ नव्हतं. तेव्हा इलेक्शन आता मत टाकायचं म्हणलं तर तिथं सुद्धा अधिकार नव्हता महिलांना. त्यावेळेस त्यांनी इतकं झटून प्रयत्न करून महिला ह्या प्रयत्न करून त्यांनी काय केल्या, आपलं स्वातंत्र्य मिळवण्यासाठी खूप झटल्या. तेव्हा त्यांचं ते प्रश्न ऐकून हे तिथले सरकार त्यांनी काय केलं, त्यांना गुलामातून मुक्त केलं आणि स्वातंत्र्य केलं. तोच हा आजचा दिवस 8 मार्च हा दिन अख्ख्या जगामध्ये साजरा होतोय. त्याचप्रमाणे आपण इथे महिला मॉर्निंग ग्रुपमध्ये सर्वजण सकाळी इथे येतो आणि योगा करतो आपण, आणि त्या योगाच्या मध्ये सुख दुःख आपण त्यामध्ये सहभागी होतो आणि प्रत्येक सण साजरे करतो. सण म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगवान बुद्ध, सावित्रीमाई सगळ्यांचे आपण सण साजरे करतोय. तर आपल्या ह्या जिजाऊ, परत भीमाई, रमाई, सावित्रीमाई आणि फातिमा शेख अशा बऱ्याच अनेक महिला इथं आपल्या क्रांती केलेली आहे. त्यांच्या जीवाची आणि त्यांच्या त्यागाची त्यांनी बलिदान दिलेलं आहे. त्यामुळं आज आपण महिला स्वातंत्र्य झालेलो आहोत आणि आता इथं आपण सर्वजण सुखाने आनंदाने नांदतोय.
सर्व जगाला शांततेचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथम वंदन करते आणि आज या जागतिक दिनाच्या सर्व महिलांना मी मनापासून हार्दिक शुभेच्छा देते. तर आज 8 मार्च हा दिवस आहे आणि 8 मार्च म्हणजे एक जागतिक दिन म्हणून जगभरामध्ये साजरा केला जातो. आणि ह्या 8 मार्चचं उद्दिष्ट एवढंच आहे की न्यूयॉर्कमध्ये ज्या महिला कर्मचारी होत्या, आणि आजचा दिवस आपण का साजरा करतो ह्याचं कारण सुद्धा कळलं पाहिजे. कारण न्यूयॉर्कमध्ये महिला कपड्याच्या कारखान्यामध्ये काम करत होत्या आणि कपड्याच्या कारखान्यामध्ये काम करत असताना त्यांना भरपूर मोबदला दिला जात नव्हता. काम करून घ्यायचे परंतु पगार तशा प्रकारे दिला जात नव्हता. म्हणून त्या महिलांनी आंदोलन केलं आणि त्या आंदोलनामध्ये आजच्या दिवशी ह्या महिला यशस्वी झालेल्या आहेत आणि त्यांच्या बाजूनी नियम लागू झाले. म्हणून आजचा हा महिला दिनाचा कार्यक्रम जगभरामध्ये आज साजरा होतोय आणि करतोय. आणि खरोखर बाबासाहेब आंबेडकरांनी 25 डिसेंबरला स्त्रियांना मुक्त केलेला दिवस आहे, परंतु परदेशातूनही 8 मार्चचा कार्यक्रम नियोजन केलेला आहे आणि तो 8 मार्चचा महिला दिन म्हणून साजरा केला जातो. तसंच मला आज या ठिकाणी सांगावंसं वाटतं की आज आपण महिला या ठिकाणी आहोत.
दिसतोय, परंतु आज जगामध्ये महिला सुरक्षित नाही हे मात्र आम्हाला खंत आहे मनामध्ये. कारण अनेक ठिकाणी, अनेक जिल्ह्यामध्ये, अनेक खेड्यामध्ये असे प्रकार, अनुचित प्रकार घडतात की आज मुलीसारखी महिला असेल किंवा आपली तरुण मुलगी असेल किंवा आज 26 वर्षाची तरुणी असेल, अशा महिलावर अत्याचार आणि अन्याचार घडण्याचे प्रकार आज घडत आहेत. फार दुर्दैवाची गोष्ट आहे, कारण 6 वर्षाची मुलगी म्हटलं तर त्या मुलीवर सुद्धा आज अन्याय अत्याचार होतोय. ही खंत वाटण्यासारखी गोष्ट आहे. म्हणून मला या ठिकाणी वाटतंय की पुरुषाने आपल्या महिलेला म्हणजे वया समान, जसं भगवान बुद्धांनी सांगितलं की आपल्या बरोबरीची असेल तर तिला बहिणीसारखा मान सन्मान दिला पाहिजे, मुलीसारखी असेल तर मुलीसारखा सन्मान दिला पाहिजे, आपल्या सुनेसारखे असेल तर आपल्या सुनेसारखा सन्मान दिला पाहिजे. त्याबरोबर आपण महिलाला जर सन्मान दिला तर असे प्रकार ह्या जगामध्ये घडणारच नाहीत. प्रत्येकाला आपल्या नात्यागोत्या जाण राहील असं म्हणून आज या 8 मार्चच्या दिवशी मी सर्वांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देते. इथंच थांबते. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
मी साधना विश्वास सुरवसे. आज 8 मार्च जागतिक महिला दिन. मॉर्निंग ग्रुपच्या सर्व महिलांना हार्दिक शुभेच्छा.
सगळ्यांना जय भीम. मी सुरेखा प्रल्हाद रोकडे. महिला दिनानिमित्त सर्व मॉर्निंग ग्रुपच्या महिला, माझ्या माता बहिणी यांना हार्दिक शुभेच्छा.
सगळ्यांना जय भीम. आज आपण 8 मार्च महिला दिनानिमित्त इथं सगळेजण जमलेलो आहोत. बाबासाहेब उद्यान उत्सव समिती मधील आमच्या मॉर्निंग ग्रुपच्या सर्व सदस्या, माझ्या सखी, आम्ही महिला दिन साजरा करत आहोत. आम्ही इथं दररोज व्यायाम करण्यासाठी येतो, तसंच एकमेकाचं सुख दुःख एकमेकाला वाटत राहतो आणि प्रत्येकजण हे नेहमी आपल्या आपल्या म्हणजे वाढदिवसानिमित्त किंवा त्यांच्या घरातील कार्यक्रमानिमित्त काहीतरी आपलं उत्सव साजरा करतात आणि एकमेकांच्या आनंदात सहभागी होतात. त्याचबरोबर येथील महिला ह्या खूप म्हणजे उत्साही, प्रेरणादायी, आणखीन एकमेकाच्या सुखदुःखात सहभागी होणाऱ्या अशा आहेत ह्या उत्सव समितीच्या महिला. आणि प्रत्येक उत्सव, रमाबाई जयंती असू दे, बाबासाहेब उत्सव जयंती असू दे, सावित्रीबाई फुले यांची जयंती असू दे, प्रत्येक हे आम्ही उत्सव साजरे करत असतो आणि त्यानिमित्त आम्ही आज महिला दिन साजरा करत आहोत. आणि आम्ही या निमित्ताने महिलांचा एक कार्यक्रम करणार आहोत. तर ते
नमो बुद्धाय, जय भीम. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानमध्ये महिला मॉर्निंग ग्रुपच्या वतीनं महिला दिन साजरा होत आहे. त्यानिमित्त सर्व महिला मॉर्निंग ग्रुपला लाख लाख शुभेच्छा. महिला मॉर्निंग ग्रुप आंबेडकर उद्यानमधील असा महिला मॉर्निंग ग्रुप आहे की तो सगळ्यांच्या सुखादुःखामध्ये सामील होतो आणि जर कोणी दुःखी झाला असेल तर त्याला लगेच आपल्यामध्ये सामील करून त्यालाही आपल्यासारखं करून घेतो. अशा महिला सगळ्या आनंदी वातावरणात इथं व्यायाम करतात, योगा करतात आणि सर्वांचे सुखदुःख आनंद सोहळे सुद्धा महिला मॉर्निंग ग्रुपमध्ये साजरे होतात. तर मी सुमित्रा केरू जाधव सर्व महिला मॉर्निंग ग्रुपला लाख लाख शुभेच्छा देते आणि थांबते.
सर्वांना जय भीम. आज 8 मार्च ही जागतिक दिन आहे, त्याबद्दल आपण सर्वजण साजरा करत आहोत आणि महिलांच्या हक्कासाठी व संरक्षणासाठी ही 8 मार्च दिन साजरा होत आहे. आणि जेवढ्या थोर पुरुष झालेले आहेत ते सर्व महिलांसाठीच झालेले आहेत, महिलाकरिता झालेले. आणि जिजाऊ ही शिवाजी महाराज ही मोठे झालेले आहेत आणि रमाई होती म्हणून बाबासाहेब आज मोठ्या जगामध्ये प्रसिद्ध आहेत. तसंच अहिल्यादेवी आणि बहिणाबाई तर अशिक्षित होती, अशिक्षित असून सुद्धा ती कवितामध्ये मोठी महान कवयित्री झालेली आहे. असंही महिला दिनाचं ह्यात योगदान आहे. आणि एवढंच बोलून इथंच थांबते आणि महिला दिनाच्या सर्वच महिलांना शुभेच्छा देते.
जगाला शांततेचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करते. आणि इथं बसलेल्या सर्व आज 8 मार्च महिला दिनानिमित्त मी त्यांना सर्वांना शुभेच्छा देते. तर आज शुभेच्छा देण्याचं कारण म्हणजे सावित्रीबाई फुले यांनी शिक्षण घेतलं नसतं तर आपण शिकलो नसतो आणि मोठ्या पदवीवर गेलो नसतो. आज सावित्रीबाई फुले आणि रमाई होत्या म्हणून आपण आज आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला महिलांसाठी खूप लढा लढवलेला आहे. आणि जागतिक दिन हा 8 मार्चचा आहे, बरोबर आहे, पण आज महिलांना कुठल्या कुठं पोचवायचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे किती योगदान आहे ते सांगण्यात सोपं नाही. पण आज जागतिक दिनानिमित्त मी एवढंच सांगू इच्छिते की महिला मुक्त तर नाहीतच नाहीत, पण महिला तरी सुद्धा आमच्या उद्यानमधल्या 60-65 महिला आज इतक्या आनंदीनं उत्साही होऊन आज कार्यक्रम करतो, योगा करतो. आम्ही आमच्या म्हणजे शरीर म्हणजे आमचं शरीर निरोगी राखण्यासाठी आम्ही व्यवस्थित योगा करतो. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान म्हणजे आमचं खरं म्हणजे सोलापूरमध्ये एक नंबरवर आहे असं मी म्हणते, माझ्या सगळ्या सखी म्हणतात. तर असंच आम्ही सगळे मिळून सुख दुःखात सामील होऊन आम्ही जसं राहतो, का राहतो, कारण आज जागतिक महिला 8 मार्च दिन आहे. सगळ्या एकत्रित आलो असं नाही, आम्ही नेहमीच एकत्रित असतो, असंच राहणार आहे आणि असंच आम्ही कार्यक्रम करत राहू. हीच भगवान बुद्ध चरणी मी वंदन करते आणि इथंच थांबते. जय भीम, नमो बुद्धाय.
रमाबाई ब्रह्मा डावरे. मी दोन शब्द महिलावर बोलणार आहे. महिला मुक्ती दिन 8 मार्च महिला दिन मुक्ती दिन आहे. त्या महिलांना का नाही सावित्रीबाई फुले, रमाई, भीमाई ह्या समजा महिला मुक्ती दिन आहे, त्या तिने शिकल्या शाळा म्हणून आपल्याला बी मुक्त केल्या. सावित्रीबाई फुले शाळा शिकली म्हणून महिलांना शिकाय मिळालं, चांगल्या पदवीवर गेले, उद्या चांगल्या ह्याच्यामध्ये हिंडाले फिराले, नोकऱ्या लागल्या. सावित्रीबाई फुले महिलांना मुक्त दिन केले ती आणि ती भगवान बुद्धाचरणी मी महिलांना शुभेच्छा देते. जय भीम.
मी कल्पना अनिल सुरवसे. आज महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मॉर्निंग ग्रुप तर्फे मी सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
तथागतांना त्रिवार अभिवादन करते. मॉर्निंग ग्रुपच्या सदस्य मी मालिनी मधुकर दोड्यानोर. आज 8 मार्च महिला जागतिक दिन. महिला जागतिक दिन म्हणतात पण महिला सुरक्षित नाही. पण आम्ही इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मॉर्निंग ग्रुपमध्ये येत आहोत, त्यामुळं आम्ही सुरक्षित आहोत. आम्ही सगळ्या महिला एकत्रित येतो, व्यायाम करतो आणि इथं एकमेकीचं सुख दुःख वाटून घेतो. त्याचप्रमाणे आम्ही इथं भिशी चालवतो आणि बचत गटही चालवतो. प्रत्येक सखी मंचमध्ये बी भाग घेतो. प्रत्येक सगळ्यामध्ये आम्ही इथं बाबासाहेब मॉर्निंग ग्रुप उद्यानमध्ये आल्यामुळं आम्ही सुरक्षित आहे असं मी म्हणते. तर त्याचप्रमाणे बाकीचे कुठल्याही अशाच महिलांनी जरी पुढे येऊन पुरस्कार घेतला तरच महिला सक्षम होतील, हीच मी भगवान बुद्धचरणी वंदन करते.
जय भीम. मी सुजाता दत्तात्रय कांबळे महिला दिनानिमित्त चार शब्द बोलते. तथागत गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जिजाऊ, भीमाई माता आणि सावित्रीमाई फुले, आज त्यांना मी वंदन करते आणि सर्व माझ्या मॉर्निंग ग्रुपच्या सदस्यांना मी जय भीम करते. आज आपला जागतिक महिला दिन. बाबासाहेबांनी आपल्या गुलामगिरीत असलेल्या सर्व महिलांना मुक्त केलेला. आज न्यूयॉर्कमधून हा फॉरेनवरून आलेला हा जागतिक दिन सोहळा आपल्या भारतात ज्या वेळेला गुलामगिरी आणि सर्व महिलांवर अन्याय अत्याचार होत होता, त्यावेळेला बाबासाहेबांनी सर्व लढा करून आपल्या सर्व महिलांना मुक्त केलं आणि त्या महिलांमध्ये सर्वांना समान अधिकार दिला. तर त्या समान अधिकारामध्ये सर्वांना काय जज झाल्या, वकील झाल्या, इंदिरा गांधी महिला पंतप्रधान झाली, प्रतिभाई पाटील या राष्ट्रपती झाल्या. सर्वांना माझ्या आज महिला दिनानिमित्त शुभेच्छा देते आणि इथंच मी थांबते.
मी आज मॉर्निंग ग्रुप उद्यानमधील वनिता बापूसाहेब गायकवाड ही महिला आज 8 मार्च डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई, माता सावित्रीमाई, शिवाजी महाराजांना, थोर पुरुषांना माझं अभिवादन आणि सर्व माझ्या मॉर्निंग ग्रुपच्या महिलांना आज 8 मार्चच्या लाख लाख शुभेच्छा आणि नमो बुद्धाय, जय भीम. मी एवढं सांगू इच्छिते की आज आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आणि सावित्रीमाईंनी ज्या कष्टातून महिलांना सर्व आपल्या अधिकार दिलेला आहे, त्या अधिकाराचा सर्व महिलांनी आपण आदर्श ठेवायला पाहिजे. आपण आणि आपल्या मुलींनी, नातवांनी, सर्वांनी मिळून सर्व असाच आपला आदर्श पुढे नेऊन ही आपली परंपरा आहे की आपल्याला हक्क अधिकार दिला आहे सावित्रीमाईंनी आणि बाबासाहेबांनी. तरी बाबासाहेब आंबेडकर आपल्याला जगामध्ये सर्व महिलांना शिक्षण आणि शिक्षणाचा आणि नोकरीमध्ये सर्वांचा अधिकार दिला आहे. तसाच अधिकार आता पुढे असाच चालू राहावा, त्याच्यामध्ये काही बदल होऊ नये एवढी मी महिला दिनानिमित्त सर्व महिलांना शुभेच्छा देते.
मी सो आम्रपाली उपगुप्त गायकवाड चौधरी, मी महिलांनिमित्त दोन शब्द बोलते. महिला एक अशी जागरूकता महिला आहे की सुखदुःखाला तर सामील होतेच होते महिला, पण मला काय म्हणायचं, जी मुलींवर अन्याय होतो, बारका मुलींवर, मध्यम मुलींवर, महिलांवर जो काय अन्याय होतो तो अन्याय थांबलाच पाहिजे. मला काय म्हणायचं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसाठी रमाबाईने एवढे कष्ट काढले, एवढे कष्ट काढले, त्या कष्टाला मोलमापच नव्हते. तसंच कष्ट माझी सासूबाई आत्या केराबाई बाबूराव चौधरी ह्यांनी तर एवढं काढलं, माझी आई सुशलाबाई प्रल्हाद गायकवाड तिनं तर, माझ्या माईनं तर एवढं कष्ट काढलं. मला एकच सांगायचं आहे की सगळ्या महिलांनी व्यवस्थितपणाने ठामपणे राहायचं. आपल्याला कोण काय म्हणलं ना, आपल्या पायातली चप्पल काढून त्या कुत्र्याला मारायचं. आपल्याला कोण काय म्हणलं ना त्याचं कान पिरगायचं, सरळ 022 ला फोन करायचं पोलिसांना. कारण कसं आपले जे महिला मुलींवर अन्याय व्हायला ना तो अन्याय थांबलाच पाहिजे. आता माझी नणंद प्राध्यापिका संघमित्रा बाबूराव चौधरी, तिचं लग्न नाही झालं तर तरी पण ती माऊली आमच्या समाजासाठी, आमच्या कुटुंबासाठी, ज्या महिलांसाठी रात ना दिवस ती झटते झटते झटते.
मी हेमा अनिरुद्ध बागमारे, महिला मॉर्निंग ग्रुपचे सदस्य आहे आणि महिला जागतिक महिला दिनाच्या सर्व महिलांना हार्दिक शुभेच्छा.
माझं नाव चेतना अण्णासाहेब वाघमारे. 8 मार्च महिला दिनाच्या मॉर्निंग ग्रुप यांना हार्दिक शुभेच्छा.
जागतिक महिला दिनाच्या सर्व महिलांना.
शुभेच्छा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. आंबेडकरांचा विजय असो.